आजच्या एपिसोडची सुरुवात कालच्याच तणावपूर्ण क्षणापासून होते. वाड्याच्या हॉलमध्ये पोलीस, अर्णव, ईश्वरी, राकेश, मामा, मामी आणि तो गुंड लोखंडे उभे आहेत. राकेश अंजलीच्या मैत्रिणीला, जी लोखंडेला घेऊन आली आहे, तिला बघून दचकतो. ताई, तुम्ही?" अंजलीची मैत्रीण रागाने बोलते. "आश्चर्य वाटलं ना राकेश, मला इथे बघून? मीच यांना इथे घेऊन आले आणि मीच अंजलीला फोन करून सगळं खरं सांगितलंय." राकेश प्रचंड घाबरतो. तो लोखंडेकडे बघतो. सीन लगेच फ्लॅशबॅकमध्ये जातो. रात्रीचं एक काळोख गोदान. राकेश लोखंडेला एका माणसाच्या ॲक्सिडेंटचं CCTV footage दाखवत आहे. राकेश बोलतो, "काय आठवते का कसं उडवलेलं ह्या माणसाला? तुला वाटलंय CCTV footage delete झालं आणि तू सुटलास. नाही रे राजा, एवढं सोपं नसतं ते. माझ्याकडे आहे हे फुटेज." लोखंडे घाबरून विचारतो, "मला का दाखवताय फुटेज? काय हवंय तुम्हाला?" राकेश बोलतो, "गुड क्वेश्चन. मदत हवीय तुझी. एक मॅटर आहे, त्याचा आळ स्वतःवर घ्यायचा. अर्णव राजेश शिर्केवर हल्ला तूच सुपारी देऊन सांगितलंयस असं सांगायचं पोलिसांना." लोखंडे, "काय? अहो पण आत जाईन ना मी. अहो या ॲक्सिडेंट केसमधनं कसं तरी बाहेर पडलोय आणि ह्या राजेश शिर्केच्या केसमध्ये तर पक्का अडकेन ना मी." "नाही अडकणार, ही गॅरंटी माझी. फक्त हा आरोप स्वतःवर घ्यायचा. तुला कसं बाहेर काढायचं ते मी बघतो. हां, पण जर ह्या ऑफरला नाही म्हणालास ना, तर ह्या ॲक्सिडेंट केसमध्ये नक्की आत जाशील आणि तिथेच चढशील, हेही नक्की. बोल पटकन, आहेस ना तयार?" लोखंडे हतबल होऊन मान हलवतो. "ठीक आहे, करतो मी." राकेश हसतो. गुड. फ्लॅशबॅक संपतो. सीन परत वाड्यात येतो. राकेश घाबरून नाटक करतो. काय काय म्हणाला हा? खोटं बोलतोय, खोटं बोलतोय हा माणूस. इन्स्पेक्टर, हा माणूस खोटं बोलतोय. अर्णव, तू सांग ना, हा खोटं बोलतोय. इन्स्पेक्टर लोखंडेला विचारतात, "काय? हा माणूस खोटं बोलतोय?" लोखंडे राकेशकडे बघून घाबरतो. "साहेब, ते मला काही माहिती नाहीये साहेब, सोडा मला." इन्स्पेक्टर त्याच्या कानाखाली मारतात. "ए, खरं काय ते सांग, चल." लोखंडे रडत रडत राकेशकडे बोट दाखवतो. "साहेब, ते मला काही माहिती नाही. हे जे बोलतायत ना तेच खरंय साहेब. मला माफ करा, पण मला तुमचं नाव नाही सांगू शकत साहेब. साहेब, ह्यांनीच मला बोलावलं होतं." इन्स्पेक्टर, "काय?" पुन्हा छोटा फ्लॅशबॅक. राकेश त्या केटरिंगवाल्या बाईला फोनवर सांगतो, "माझी बायको कदाचित पोलीस कंप्लेंट करेल, ताबडतोब मुंबईतून गायब व्हायचं." लोखंडे पुढे बोलतो, "त्यांनी मला पैशाची ऑफर दिली आणि साहेबांवर हल्ला करायला सांगितलं. साहेब, मी खोटं बोलत आहे. यांनीच मला सुपारी दिली होती. मला माफ करा साहेब, मला माफ करा." सगळ्यांनाच धक्का बसतो. मामी ओरडते की काय काय जावाई बापू? मामा, राकेश, हे काय बोलतोय हा? राकेश अर्णव जवळ जातो. अर्णव, अर्णव, तू तरी सांग ना, मी असं काहीच नाही केलंय. अर्णव, हे सगळं खोटं आहे. अंजली, अंजली, तू सांग ना. अगं मी तुझ्यावर किती प्रेम करतो. मी असं करूच शकत नाही. अंजलीची मैत्रीण मध्ये पडते. राकेश, गप्प बस, पुरे झालं तुझं नाटक. इन्स्पेक्टर, हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे आणि क्रिमिनल आहे. अर्णववर हल्ला यानेच करवला आहे. मामी, पण हा असं का करेल? अंजलीची मैत्रीण किंचाळते. कारण हा माझ्या नवऱ्याचा खुनी आहे. ह्याच माणसाने माझ्या नवऱ्याला मारले. हे ऐकून सगळेच सुन्न होतात. राकेश अर्णवला पकडून बोलतो, अर्णव, अर्णव, तू तरी विश्वास ठेव माझ्यावर. अर्णव, मी नाही. अर्णव शांतपणे राकेशचे हात स्वतःवरून बाजूला करतो. तो राकेशच्या जवळ जातो आणि अचानक अर्णव राकेशला घट्ट मिठी मारतो. सगळेजण, विशेषतः ईश्वरी, हे बघून गोंधळून जातात. राकेश हळूच अर्णवच्या कानात बोलतो, अर्णव, आता तरी गप्प बस. मी जे काही केलंय ना ते सगळं खरं ताईला सांगून टाकेन. मग बघ काय होतंय ते. अर्णवचे डोळे रागाने लाल होतात. तो राकेशला मिठीतून दूर ढकलतो. राकेश पुन्हा हळूच बोलतो, ताई आणि तुझं बाळ वाचवू शकणार नाहीस. अर्णव रागाने पण हतबल होऊन मुठी आवळतो. ईश्वरीला कळतं की काहीतरी गडबड आहे. राकेश मात्र चेहऱ्यावर खोटं हसू आणून उभा राहतो. इथे एक लांब फ्लॅशबॅक सुरू होतो, जो काल रात्री घडला होता. रात्रीचा सीन. अर्णवच्या खोलीत. अर्णव जमिनीवर खूप रागात पुशअप्स मारत आहे. त्याचा चेहरा घामाने भिजलाय. ईश्वरी बेडवर बसून त्याला काळजीने बघत आहे. अर्णवच्या डोक्यात राकेशचं खोटं बोलणं, तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो, आठवतं आणि तो अजून जोरात पुशअप्स मारायला लागतो. ईश्वरी, सर. अर्णव थांबत नाही. ईश्वरी, सर, अहो सर, बस, प्लीज बस सर. अहो, स्वतःला एवढी तकलीफ करून घेऊ नका सर, प्लीज सर, बस बस. अर्णव शेवटी थांबतो आणि धापा टाकत बसतो. अर्णव रागाने किंचाळतो, I can't tolerate this मिसिंदर, I just can't. असं वाटतं त्या राकेशचा गळा दाबून त्याला. ईश्वरी त्याला शांत करत बोलते, सर, नाही करता येणार आहे आपल्याला असं. आपली कितीही इच्छा असली ना तरी असं करता येणार नाहीये, कारण अंजलीताईंना त्याचा असलियत माहितीच नाहीये आणि आता तर त्या त्याचं बाळाची आई होणार आहेत. ही गोष्ट विसरून नाही चालणार आहे आपल्याला सर. त्याचा कितीही राग आला तरी. अंजलीताईंची तब्येत इतकी नाजूक आहे, त्यांना शॉक बसला तर त्यांना आणि त्यांच्या बाळाला काही होऊ शकतं असं सांगितलंय डॉक्टरांनी. हे विसरून नाही चालणार आहे आपल्याला. हा विचार करूनच शांत राहावं लागणार आहे. अर्णव हतबल होऊन बोलतो, सगळं माझ्या डोळ्यासमोर घडतंय आणि मी काहीच करू शकत नाहीये मिसिंदर. त्या त्या माणसाने त्या त्या अटॅक करणाऱ्या बाईला आणि त्या त्या लोखंडेला खोटं बोलायला लावलंय. सगळं माहिती आहे मला, पण प्रूफ नाहीये माझ्याकडे. आणि प्रूफ असलं तरी काय करणार आहे मी? ताईसमोर बोलू शकत नाहीये मी. हा असला फ्रॉड आणि कोल्ड ब्लडेड माणूस माझ्या ताईचा नवरा बनून माझ्या घरात राहतोय.
तुला त्रास देतोय, मला त्रास नाही होणार का? ईश्वरी क्षणभर विचार करते. असं काय करू की सरांचा राग जाईल? ईश्वरी बोलते, सर, त्या राकेशचा खूप राग येतोय ना? अर्णव, हो. मग फाईट करावीशी वाटतेय. अर्णव, हां. ईश्वरी बेडवरून एक उशी उचलते. मग घ्या या उशीला राकेश समजा आणि दे दनादन गुद्दे मारा, चांगलं फोडून काढा. अर्णव बोलतो, मिसिंदर, are you out of your mind? This is so stupid, childish. हे घे, हे घे, प्लीज. ईश्वरी बोलते, सर, कधी कधी अशा गोष्टी केल्यानंच खरंच खूप हलकं वाटतं. पटत नाहीये ना? एकदा करून बघा ना सर, प्लीज सर, एकदम माझ्यासाठी. अर्णव बोलतो, I said no. Ishwari वैतागून स्वतःच त्या उशीला मारायला लागते. अर्णव तिच्याकडे बघतो, हसतो आणि तिच्या हातातून उशी घेतो. मिसिंदर, you are right. हे चाइल्डिश वाटलं होतं ना? But it felt good. हलकं वाटलं. ईश्वरी हसते. बघितलं, मी म्हटलं होतं ना, ह्याचा फायदा जरूर होईल. तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आलं ना, बस, और क्या चाहिए? अर्णव हसतो. ईश्वरी, म्हणजे ते असं काही काही नाही. तो क्षणभर थांबतो. मिसिंदर, आपलं हे असं हसणं, आपला हॅपीनेस त्या राजेशला सहन होत नाही ना? ईश्वरी, सर, अहो मग तर जाणबुजके आपण सतत त्याच्यासमोर स्माईल करत राहायला पाहिजे. म्हणजे बघा ना, त्या राकेशने तुमच्यावरती हल्ला का करवला? कारण आपण सतत घाबरून राहिलं पाहिजे असं वाटतंय त्याला. मग तर आपण मुद्दाम बिनधास्त आणि आनंदात राहिलं पाहिजे. या हल्ल्यामुळे आपल्याला काहीच फरक पडलेला नाहीये असं वाटू द्या ना त्याला. म्हणजे तो मनातून खचेल आणि त्याची हार पक्की होईल. अर्णव एकदम प्रभावित होतो. मिसिंदर, you're brilliant. Actually you're right. म्हणजे आपण सतत हॅपी राहायचं, सतत हसत राहिलं तर तो पॅनिक होईल आणि असं काहीतरी करून बसेल की तो स्वतःच अडखेल. ईश्वरी, अगदी बरोबर. So partner, we are a team now. Ishwari हसून बोलते, येस सर. अर्णव, काय? ईश्वरी स्वतःला सुधारते. येस अर्णव. अर्णव प्रेमाने तिचा हात हातात घेतो. दोघंही एकमेकांकडे बघून गोड हसतात. ईश्वरी मनातल्या मनात बोलते, आजपासून माझी आणि सरांची एक टीम. बढिया. हे ऐकून इतकं सॉलिड का वाटतंय मला माहिती नाही, पण वाटतंय खरं. दुसरं फ्लॅशबॅक सीन. राकेशच्या खोलीत तो अंजलीच्या पोटावर कान ठेवून बाळाशी बोलतोय. राकेश, तुला तुझ्या आईसारखं व्हायचं हा बाळा. तुझ्या आईने आज खूप मोठा पराक्रम केलाय, कळलंच असेल तुला. तुझ्या मामाला आणि मला एका मोठ्या राक्षसापासून वाचवलंय तिने. अंजली खोलीत येते. अहो बास, आणखी किती कौतुक करणार उगाच? या इथे, वर या. राकेश, ए अंजली, उगाच नाहीये हे, माझी बायकोच आहे कौतुक करण्यासारखी. अंजली, मला खरंच खरंच खूप अभिमान वाटतो तुझा. अंजली त्याला औषध पाणी द्यायला जाते. तिच्या जाण्याची वाट बघित राकेश मनातल्या मनात क्रूरपणे हसतो आणि विचार करतो, या बावळट बायकोच्या मोठ्या पराक्रमाने अडकलो असतो आज, थोडक्यात वाचलो. बरं झालं अर्णवला काही झालं नाही या हल्ल्यात, पण इथून पुढे एवढा डेंजर गेम नाही करायचा. फक्त माझ्या इंदोरी जिलबीला आणि तिच्या अर्णव सरांना यांना फक्त एकमेकांपासून लांब ठेवायचं. म्हणजे मग इंदोरी जिलबी फायनली माझी होईल. फ्लॅशबॅक संपतो. सीन परत वर्तमान काळात दुसऱ्या दिवशी सकाळी येतो.
सकाळचा सीन. अर्णवच्या खोलीत अर्णव आंघोळ करून फक्त टॉवेल गुंडाळून केस पुसत बाहेर येतो. त्याचवेळी ईश्वरी, जी आता गुलाबी साडीत आहे, खोलीत येते. ईश्वरी त्याला तसं बघून किंचाळते. आ! अर्णव पण टचकून किंचाळतो. आ! Stop, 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 please. तो पटकन पाठमोरा होतो. ईश्वरी डोळे झाकून बोलते, सर, अहो काय हे? असे कसे बाहेर आलात? अर्णव, मिसिंदर, शावरमधून अजून कसं बाहेर पडतात? Shirt, pant, suit, boot, tie वगैरे घालून बाहेर पडायचं? ईश्वरी, सर, अहो सगळं नाही, निदान शर्ट तरी घालून या ना तुम्ही. तुम्ही तर. मी तर काय? मिसिंदर, मी बाथरूममध्ये शर्ट घेऊन जात नाही आणि मी बाथरूममधून कसं बाहेर पडायचे तू सांगणारेस मला? ईश्वरी म्हणते, रूममध्ये एक मुलगी असताना आंघोळ करून बाहेर येताना कसं यायचं हे जर माहिती नसेल ना, तर मलाच सांगावं लागणार आहे तुम्हाला, बाबा भडकूचंद. अर्णव म्हणतो, मिसिंदर, तू ना विसरतीयेस. मी विसरतीये? हो, तू विसरतीयेस. दोघांपैकी कोणी बाथरूममध्ये असताना दुसरा माणूस बाहेर थांबेल, ठरलं होतं ना? हो, मग मी थांबतो ना बाहेर. मग तू विसरलीस आणि मला बाबा भडकूचंद म्हणतेस. ईश्वरी बिचारी ओशाळते. बरं ठीक आहे, हा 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 नियम तर विसरूनच गेले मी. काय म्हणालीस? काय नाही. बरं आता अशी वळ, मला जाऊ दे, चेंज करू दे. अहो सर, जायचं ना लगेच. अर्णव म्हणतो, मिसिंदर, तू तू वळण्याच्या आधीच तू वळलीस. बरं जा आता, तू तू थांब आता, मला वळू दे, मग तू वळ जा. ईश्वरी पाठमोरी उभी राहते. अर्णव कपाटातून काळा शर्ट काढतो आणि घालतो. घातलाय मी शर्ट, वळ. ईश्वरी वळते. काय? माझ्या आंघोळीच्या वेळेस इथे काय करत होतीस? तयारी करत होते सर. ती बेडकडे बोट दाखवते. बघा ना, तुम्हाला लागतात त्या सगळ्या वस्तू मी अशा बाहेर काढून ठेवल्या, म्हणजे एक हिरवा सूट, सॉक्स आणि घड्याळ. अर्णव त्याला म्हणतो, हे का केलंस तू? I mean why? Ishwari म्हणते, का सर, आवडलं नाही तुम्हाला मी अशा तुमच्या वस्तू पाडून ठेवलेल्या? तुम्हाला रोज जाताना घाई होते ना, म्हणून म्हटलं सरांचं एवढं काम करून ठेवावं. अर्णव तिच्याकडे प्रेमाने बघत मनातल्या मनात विचार करतो, हे सगळं का करतीये मिसिंदर माझ्यासाठी? ऑफकोर्स छान तर वाटतंय, पण काय कारण असेल याचं? ईश्वरी म्हणते, सर, मी काढून दिलेलं कॉम्बिनेशन घातलंय तुम्ही. अर्णवने काळा शर्ट घातलेला असतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की ईश्वरी किचनमध्ये आहे, अर्णव तिथे येतो. त्याचवेळी डायनिंग टेबलवर अंजलीताई मामाला आणि राकेशला विचारते, आपलं न्यूली वेडेड कपल कुठे आहे? सकाळपासून खालीच आले नाहीत ते दोघंही. मामा बोलतात, मी सुद्धा पाहिलं नाहीये त्या दोघांना सकाळपासून. आणि मग राकेशचा क्रूर चेहरा दिसतो. तो मनातल्या मनात बोलतो, राकेशजी, तुमच्याबद्दल अशीच भीती आणि दहशत असायला हवी दोघांच्या मनात. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.